अस्पृश्यांची समस्या म्हणजे प्रचंड हिमालय आहे. ह्या हिमालयाशी टकरा देऊन मी माझे डोके फोडून घेणार आहे. हिमालय कोसळला नाही तरी माझे रक्तबंबाळ डोके पाहून सात कोटी अस्पृश्य लोक हिमालय जमीनदोस्त करण्यास एका पायावर तयार होतील, त्यासाठी प्राण अर्पण करतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो मित्रांनो आज आपण जाणून घेऊया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या भेटीची कहाणी. चला तर मित्रांनो, सुरू करूया व्हिडिओला. परंतु त्या अगोदर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि मुकनायक चॅनल जर आपण नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, सुरू करूया व्हिडिओला. चौदा ऑगस्ट एकोणीसशे एकतीसला दुपारी मणिभवनाच्या तिसऱ्या मजल्यावरती महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चर्चा सुरू होती. गांधीजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणतात, डॉक्टर, मला असे समजले की माझ्या आणि काँग्रेसविरुद्ध तुमच्या काही तक्रारी आहेत. माझ्या शालेय जीवनापासून मी अस्पृश्य प्रश्नावर विचार करत आलो. कदाचित तुमचा त्यावेळी जन्मही झाला नसेल. काँग्रेसच्या कार्यक्रमात या प्रश्नाचा समावेश करण्यासाठी मला काय खटापटी कराव्या लागल्या हे तुम्हाला माहीतच असेल. या धार्मिक आणि सामाजिक प्रश्नाच्या राजकीय कार्यक्रमात मिश्रण करू नये असे मुद्दे काँग्रेस पुढारी पुढे करून विरोध करत होते. बरे, हा मी एवढाच प्रश्न हाती घेतला एवढेच नव्हे तर अस्पृश्याच्या उद्धारासाठी वीस लाख रुपये खर्च काँग्रेसने केला. असे असूनही तुमच्यासारख्यांनी मला आणि काँग्रेसला विरोध करावा ही खरोखरच आश्चर्याची गोष्ट आहे डॉक्टर. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गांधीजींना म्हणतात, माझ्या जन्मा अगोदरपासून अस्पृश्याच्या प्रश्नावर तुम्ही विचार करत आहात हे खरे आहे. सर्वच म्हाताऱ्या आणि वडीलधाऱ्या मंडळींना वयाच्या मुद्द्यावर जोर द्यायची आवड असते हेही खरे आहे की तुमच्यामुळेच काँग्रेस पक्षाने या प्रश्नाला मान्यता दिली, परंतु नाम मात्र मान्यतेपलीकडे काँग्रेस पक्षाने आधी काहीच केले नाही. गांधीजी, तुम्ही म्हणताय काँग्रेसने वीस लाख रुपये खर्च अस्पृश्याच्या उद्धारासाठी खर्च केले, ते सगळे पाण्यात गेले. मला जर अशा पैशाचे पाठबळ मिळाले असते तर माझ्या जनतेच्या आर्थिक आणि सामाजिक स्थितीत मी आश्चर्यकारक फरक घडवून दाखवला असता. आणि असेच होते तर तुम्ही मला यापूर्वीच भेटायला पाहिजे होते. मला असे वाटते की काँग्रेसला स्वतःच्या कार्यक्रमाबाबत निष्ठा नाही. असे असते तर काँग्रेसने सभासद तत्वासाठी जशी खादीची अट ठेवली तशी अस्पृश्यता निवारणासंबंधाची अट ठेवली असती. ज्या घरात अस्पृश्य स्त्री अथवा पुरुष नोकरीला नाही, जो एका अस्पृश्य विद्यार्थ्याचे पालन करीत नाही किंवा आठवड्यातून एकदा अस्पृश्य विद्यार्थ्याला पंक्तीला बसवत नाही, अशांना काँग्रेस सभासद होण्यास बंदी घातली असती तर आज जे हास्यास्पद दृश्य दिसते ते पाहायला मिळाले नसते गांधीजी. अस्पृश्याच्या मंदिर प्रवेशाला विरोध करणारा जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष आढळला नसता गांधीजी. तुम्ही असे म्हणता की काँग्रेसला संख्याबळ वाढवायचे होते, यासाठी अशी अट घालणे शहाणपणाचे ठरले नसते. मग माझे म्हणणेच बरोबर ठरते की काँग्रेसला संख्याबळापुढे तत्वाची चाड नाही. हा माझा तुमच्या विरुद्ध आणि काँग्रेस विरुद्ध आरोप आहे. आमचा विश्वास ना हिंदूवर ना काँग्रेसवर, आमच्या स्वाभिमानावर आणि स्वतःच्या सहाय्यावर आम्ही विसंबून आहोत. महान नेते आणि महात्म्यांवर आमची श्रद्धा नाही.
मला देशद्रोही हे विशेषण देऊन माझ्या चळवळीला काँग्रेसने का विरोध करावा? बाबासाहेबांचा चेहरा अधिकच गंभीर होत गेला. थोडे थांबून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गांधीजींना म्हणाले, गांधीजी, मला मायदेश नाही. गांधीजींनी आवरते घेण्याच्या दृष्टीने म्हटले, तुम्हाला मायदेश आहे डॉक्टर. माझ्या हाती आलेल्या गोलमेज परिषद रिपोर्टवरून मला तुमच्या तेथील कामाची ओळख पटली. तुम्ही देशभक्त आहात हे आम्ही जाणतो. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गांधीजींना म्हणतात, तुम्ही म्हणता मला मायदेश आहे, पण मी पुन्हा सांगतो की नाही, मला मायदेश नाही. ज्या देशात आम्हाला पाणी देखील प्यायला मिळत नाही आणि ज्या धर्मात आम्हाला कुत्र्या मांजरापेक्षाही वाईट रीतीने वागवले जाते, तो माझा देश आणि तो माझा धर्म असे मी कसे म्हणू शकेन? अस्पृश्याला या देशाबद्दल अभिमान वाटणार नाही. अन्याय आणि भयंकर जाच यांना कंटाळून जर आम्ही जाणते अजाणतेपणी देशद्रोहित्वाला बळी पडलो तर याची सर्वस्व जबाबदारी या देशाची राहील. हजारो वर्ष या देशात माझ्या लोकांना पायाखाली रगडण्यात आले. या देशाचे काही अहित झाले तर पाप नव्हे. माझ्याकडून देशाचे अकल्याण होईल असे एकही कृत्य घडले नसेल तर त्याचे कारण माझी स्वतःची वास्तवनिष्ठा आणि माझ्या बांधवांसाठी माणुसकीचे हक्क मिळवून देताना मला या देशाचे किंचितही अकल्याण व्हावे ही गोष्ट माझ्या स्वप्नात देखील येत नाही. मग देशहिताचा बळी देण्याचे कृत्य कसे घडेल गांधीजी? तेव्हा गांधीजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला म्हणतात, हिंदूपासून अस्पृश्य राजकीय विभक्तीकरण मला मान्य नाही. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गांधीजींना म्हणतात, तुमच्या स्पष्ट मत प्रदर्शनाबद्दल आम्ही आभारी आहोत. आम्ही कुठे उभा आहोत हे आम्हाला कळून चुकले. चला तर मित्रांनो, आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि मुकनायक चॅनल जर आपण नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. जय भीम, नमो बुद्धाय.